आता मोदी साहेबांनी घराघरामध्ये नळ योजनेसाठी प्रत्येक गावाला 1-1.5 कोटी रुपये, म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला मिळून जवळजवळ 2000 कोटी रुपये दिले. महाराष्ट्राला 60,000 कोटी रुपये दिले. आता वैभववाडीला जी कालच कोल्हापूरमध्ये त्यांनी सांगितलं, कोल्हापूर वैभववाडी रेल्वे आता काम सुरू होईल, टेंडर झालेलं आहे त्याचं. आता ते पुन्हा विजयदुर्ग पोर्टला, राजापूर पोर्टला जोडण्याचा प्रस्ताव आहे. मुंबई गोवा हायवे झाला, 15,000 कोटी रुपये दिले. आता या हायवेपासून समुद्राकडे आणि कोल्हापूरकडे जाणारे रस्ते डेव्हलप होतील. आता मोदी साहेबांनी सांगितले, तुमच्या घरात लागणारी वीज या छपरावरती सोलार्स त्या ठिकाणी लावणार. सूर्य योजना त्यांनी आणल्या आणि छपरावरतीच लावून तुमचं नेट मीटरिंग करून तुम्हाला लागणारं वीज वापरा आणि बाकीची वीज तुम्ही ग्रीडमध्ये द्या. म्हणजे विजेचा प्रश्न सोडवतील गरीब माणसाचा. घरं दिली, पाणी दिलं, लाईट दिला, टॉयलेट्स दिली, गॅस दिला. म्हणजे सगळ्या प्रश्नांची सोल्युशन देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर नरेंद्र दामोदरदास मोदी. म्हणून मला मोदीजी आवडतात. पण हे अनपढ खासदार आहे, हे म्हणले भैया येतील, भैया येतील म्हणजे काय? अरे आपल्या 2 लाख पोरांना रोजगार पहिले दे आणि मग भैयांना घे लागलेच तर.
आता ह्या निवडणुकीच्या दरम्यान आपण पाहतोय भाजप असेल, शिवसेना असेल, एकमेकावर कुरघोडे किंवा एकमेकाची उणीधुनी काढण्यामध्ये दिसत आहेत. कुठलाही ठोस असं हे करताना दिसत नाहीत. म्हणजे कोकणामध्ये काय झालं पाहिजे यावरती बोलताना दिसत नाही. काय ही कोकणची अवस्था अशी आणखी किती वर्ष हे चालणार, काय सांगता तुम्ही?
किशोर, मी फर्म आहे. मी ज्या दिवसापासून आलो, ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीवर मी फर्म आहे. मी नारायणरावांच्या विरोधात होतो, त्यांनी चिपीचं एअरपोर्ट आणलं, आम्ही सोबत होतो, विरोधात असून चांगलं काम होतं. त्यांनी सी वर्ल्ड आणलं, मी ऑर्लँडोला गेलो, मी सी वर्ल्डची माहिती घेतली, आम्ही विरोधात असून त्यांना सपोर्ट केला. त्या जागेवर जाऊन ती जागा करायला घ्यायला पाहिजे, तिथल्या लोकांना कन्व्हिन्स करणारा मी विरोधी पक्षातला आमदार होतो. बाबा रे, विकासासाठी वयम पंचाधिकम शतम, आम्ही सगळे 105 व्हायला पाहिजे विकासामध्ये.
नक्कीच, म्हणजे आपल्या कोकणचं दुखणं हेच आहे आणि लोकांनाही अपेक्षा तीच आहे की कोकणच्या विकासासाठी सर्व विरोधी आणि सत्ताधारी सर्वांनीच एकत्र यायला पाहिजे, ही तुमची भूमिका आहे.
अरे म्हणून माझं म्हणणं आहे की प्रकल्प सत्ताधारी आणतात, सरकारच आणतं प्रकल्प. विरोधी पक्षातल्या मंडळींनी याचा अभ्यास करून मनाचा मोठेपणा दाखवून, कारण त्यांना काय वाटतं आता हे श्रेय यांना मिळेल, मग यांची सत्ता आणखीन राहील, मग ह्यांना लोक मतं देतील. मी म्हणतो हा जो भाव आहे तो थोडा बाजूला ठेवा ना विनायक राऊतांनी. या कोकणाच्या भल्यासाठी कधीतरी आपल्या अट्टाहासाची, आपल्या अनपढपणाची, आपल्या नको त्या गोष्टींची तिलांजली त्यांनी द्यायला पाहिजे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.